सकाळी पहाटेपासून कामाला लागणारा माणूस आहे, पण आता तेच अजितदादा आपल्याला सोडून गेलेले आहेत, आपल्या महाराष्ट्रामधून ते गेलेले आहेत. कारण की सध्या बघायला गेलं तर मोठं त्याचं कारण विमान अपघात. विमान अपघात कसा झाला, कोणती कारणे होते, सर्व माहिती हळूहळू समोर येऊ लागलेली आहे. पायलट बाबतची देखील सर्व अपडेट समोर येऊ लागले असून काही बातम्या काही सूत्रांनुसार असं पण समोर आलं की विमानाचे पायलटच बदलले गेले, जे पायलट पाहिजे होते ते पायलट ठेवले नाही असं बरेच जण म्हणू लागलेले आहेत. त्याबाबत पण आता माहिती बरीच काय उघडकीस आलेली आहे आणि उघडकीस येणार पण आहे. सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता सध्या स्थितीला अपघाताचं कारण काय आहे, कसा अपघात झाला ती पण अपडेट आपण जाणून घेऊयात. आता फक्त तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. बघा, अखेर आज मोठं कारण तपासामध्ये उघडकीस आलेलं आहे. सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे. नेमकं असं कसं होऊ शकतं असे बरेच जण म्हणत होते, पण बघा ही तर आता गोष्ट खरी आहे की विमानाचा अपघात झाला. विमानाचा अपघात झाल्यानंतर सकाळी बातमी येऊ लागल्या की असा असा विमानाचा अपघात झालेला आहे, बारामतीजवळ विमान कोसळलेलं आहे, अशा बातम्या सगळीकडे आता आल्या आणि चर्चा सुरू झाली. पण सकाळी एवढं कुणी न्यूजकडे लक्षच दिलं नाही आणि सकाळी लवकर कुणाला काहीच समजलं नाही. पण बघा, पहिली बातमी आली. पहिल्या बातमीमध्ये असं ऐकायला भेटलं की विमान क्रॅश झालेलं आहे आणि विमानामध्ये अजितदादा पण होते आणि त्यांचं विमान कोसळलंय अशी बातमी सकाळी आली. सकाळी ती बातमी आल्यानंतर लगेच पुढच्या तीस मिनिटांमध्ये दुसरी बातमी आली आणि त्या बातमीत ऐकायला भेटलं की सर्वजण जे विमानामध्ये होते ते गंभीर जखमी आहेत. पण बघा, त्यावेळेस सांगण्यात येत येत होतं की विमानामध्ये सहा जण आहेत असं काहीतरी सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार सांगण्यात देखील आलेलं होतं. पण बघा, नंतर पुन्हा बातमी आली, पुन्हा नंतर अजून दहा मिनिटात एक बातमी आली आणि त्या बातमीत सांगितलं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं पण त्या विमान अपघातात निधन झाले, जे की प्रचंड जखमी झालेत सध्या स्थितीला असं सांगण्यात येत होतं. त्यानंतर तीच दहा मिनिटात बातमी बदलली आणि त्यांचा पण मृत्यू झालाय असं लगेच सांगण्यात आलं आणि यामुळे सर्व महाराष्ट्राला अचानक धक्का बसला. पण सकाळी जास्त कोणी न्यूज पाहत नसल्यामुळे, कामात असल्यामुळे कुणाचंच लक्ष नव्हतं आणि ज्याला माहिती होतं की अजितदादांचा अपघाती मृत्यू झालाय तो व्यक्ती जर दुसऱ्याला सांगाय गेला तर लोक त्याला चुकीचं ठरवत देखील होते, कारण की कुणाला विश्वासच बसत नव्हता की असा एवढा मोठा माणूस आणि तो पण उपमुख्यमंत्री लेवलचा माणूस असा कसा जाऊ शकतो असं सर्वांना आश्चर्य वाटलं. पण ही अक्षरशः एक मोठी दुर्घटना मानली जात आहे. यामुळे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सोडून गेलेले आहेत. पण बघा, आता आलेल्या माहितीनुसार अपघात कसा झाला, त्याची कारण काय आहेत, अपघाताची नेमकी कोणती मोठी कारण आहेत की त्यामुळे असं झालेलं आहे, पायलट खरंच बदलले गेले का, आता अपघाताचं मोठं कारण काय आहे आणि एक कारण आहे की दुसरे पण कारणे आहेत, आता ती पण अपडेट आपण बघतच आहोत. त्यासाठी आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला.
बघू शकता या ठिकाणी महत्त्वाची माहिती आता समोर आलेली आहे. अपघाताचं खरं कारण समोर आलेलं असून सर्व माहिती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. बघा, आलेल्या माहितीनुसार अजितदादा पवार हे विमानात होते. तो विमानाचा अपघात कसा झाला अखेर सर्व माहिती समोर येऊ लागलेली आहे. ब्लॅक बॉक्स जो होता तो लवकर सापडत नव्हता, पण खरी माहिती कुठे असते तर त्या ब्लॅक बॉक्समध्ये. आता तुम्ही म्हणाल तो ब्लॅक बॉक्स जो असतो तो जळाला नाही का, त्याचा बुकना त्यामध्ये झालेला नाही का, तो बॉक्स नष्ट का कसं काय झाला नाही, असा तुमच्या मनात प्रश्न असेल. पण बघा, कितीही मोठा विमान अपघात झाला तरी त्या बॉक्सला शक्यतो कमी हानी होते आणि काही वेळेस तर त्याला काहीच होत नाही. आता त्याचं कारण म्हणजेच की तो बॉक्स अशा जागेवर बसवलेला असतो की विमान पडल्यानंतर त्या जागेवरती आगीचा परिणाम होत नाही, शक्यतो कोणताच जास्त परिणाम होता होत नाही आणि इजा पण विमानाला त्या जागेवर जागेवरती जास्त होत नाही अशा ठिकाणी बसवलेला असतो. म्हणजेच की विमानाचा एकदम जो मागचा टोकदार भाग असतो त्या ठिकाणी त्या ब्लॅक बॉक्सला बसवण्यात येतं. म्हणजे मागे जे एकदम फण्यासारखे एक दोन जे टोकदार भाग असतात त्या ठिकाणी बसवण्यात येतं आणि तो एकदम मागचा भाग असल्यामुळे त्याला कोणतीच अडचण देखील येत नाही. जरी भीषण अपघात झाला तरी तो ब्लॅक बॉक्स आता जे आहे ते व्यवस्थित राहतो. पण आता तो ब्लॅक बॉक्स अजितदादांच्या विमानाचं पण व्यवस्थित असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आलेल्या सूत्रांच्या माहितीनुसार अशी माहिती पण मिळालेली आहे. पण बघा, आता तो ब्लॅक बॉक्स जे आहे ते त्यामधून बरीच माहिती समोर येणार आहे. कसा अपघात झाला, त्यामध्ये पायलट काय म्हणत होते, शेवटीचे आवाज काय आहेत का, जर त्यामध्ये सर्व रेकॉर्ड असेल तर ते रेकॉर्ड देखील आता बघायला मिळणार आहे. त्यामुळे आता त्याच्यातून सर्व माहिती उघडकीसच येईल. पण बघा, त्यातील काही कारणे आता तपासामध्ये हळूहळू समजू लागलेली आहेत. काही अशी कारणे आहेत की जर ती तुम्ही ऐकली तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल. असा भीषण अपघात झालेला आहे की त्याची कारणे पण तशीच आहेत. बघा, आता काही कारणे अशी आहेत, जर शेवटी पाच मिनिटं विमानाला काहीच होत नव्हतं, योग्य ते उतरत होतं, तर अजितदादा हे महाराष्ट्रात असते. फक्त तीन चार मिनिटाचंच अंतर होतं आणि तेवढ्याच राहिलेल्या अंतरामुळे ही अशी घटना झालेली आहे. बघा, तेवढं अंतर जर आता विमानाने पूर्ण केलं असतं तर आता अजितदादा असते, पण तेवढं अंतर पूर्ण करायच्या आधीच फक्त आणि फक्त चार ते पाच मिनिटामुळेच थोडीशी गडबड झाली आणि इकडे विमान क्रॅश झालं आणि विमान क्रॅश झाल्यानंतर एक मोठा स्फोट झाला. सर्व गावकरी हैराण झाले, सर्वांना आश्चर्यच वाटलं की एवढा भयानक स्फोट नेमका कशाचा झालाय. मग आता ते पुढे गेले आणि त्यांना काय दिसलं आणि अपघात कसा झाला आणि अजितदादा कसे होते त्या विमानात, काय त्यांना दिसलं का, याबाबत पण त्यांनी सर्व माहिती सांगितलेली आहे आणि अपघाताचं कारण काय आहे ते पण आता समोर आलेलं आहे. तर चला या ठिकाणी आपण पाहूयात. बघा, आता आलेल्या माहितीनुसार सर्व काही माहिती व्यवस्थित दिसून आलेली आहे. आता सकाळीच अजितदादा मुंबईहून निघले हे तर सर्वांना माहितीच आहे. जे अजितदादा सकाळी लवकर कामाला निघतात त्यांनी मुंबईतून निघण्यासाठी तयारी केली. बघा, आता सकाळी मुंबईतून निघले, मुंबईतून निघाल्यानंतर इकडे बारामतीपर्यंत ते काही वेळामध्येच आले. पण बघा, काही C C T V footage असे पण समोर आलेले आहेत की त्या फुटेजमध्ये डायरेक्ट दिसत आहे की जे विमान आलेलं होतं ते विमान पूर्णपणे जे आहे ते एकदम आकाशावरून वेगवान गतीने जमिनीवरती आल्याची माहिती देखील मिळत होती. म्हणजेच की विमान एकदम फास्ट गतीने आता ते खाली आल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार विमानाची स्पीड देखील खूप जास्तच होती. बघा, एवढी स्पीड होती की त्या विमानाची गती आणि स्पीड जास्त असल्यामुळे एकदम जोरात ते जमिनीवरती आदळलं. पण बघा, अक्षरशः अशी माहिती सुरू आल-, समोर आलेली आहे की ती आश्चर्यजनक आहे. आणि अजित दादा शेवटी काय म्हणाले होते, त्यांची शेवटची कोणती भाषणे होते, मुंबईतून निघण्याआधी ते कुणाला फोनवर बोलले होते, त्यांचा शेवटचा आवाज देखील नेमका काय होता तो पण आता तुम्हाला दाखवतो. ते काय म्हटले ते पण आपण बघण्याचं काम करूयात. त्यासाठी आता लक्ष देऊन माहिती बघाच. पण बघा, आलेल्या माहितीनुसार आता पायलटला पण शेवटी जास्त धोक्यामुळे दिसत नव्हते, काहीतरी अडचण येत होते. त्यानंतर मेडे मेडे म्हणून पायलट देखील त्या ठिकाणी ओरडत होते, पण ते काय चित्रच बदललं आणि शेवटी विमान कंट्रोल लवकर झालंच नाही. आणि विमान कंट्रोल करणं हेच खूप महत्त्वाचं असतं आणि विमान जर कंट्रोल झालं नाही तर मग तसा अपघात हा शंभर टक्के होतोच आणि सेम तशीच कंडिशन झाली. पण बघा, त्याचं कारण पण तसंच आहे. तीन ते चार अशी कारणं आहेत की ती कारणं आता असल्यामुळे अपघात झाला असल्याची एक माहिती मिळत चाललेली आहे. पण बघा, सध्या स्थितीला सूत्रांकडून नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, काय माहिती आहे ते आपण पाहूयात. बघा, आलेल्या माहितीनुसार आता सर्व माहिती या ठिकाणी व्यवस्थितपणे दिसत आहे. सूत्रांकडून सर्व माहिती समोर आली. बघा, आता नेमका पायलटला नेमकं शेवटला काही समजलं नाही का की कोणती अडचण आली की पायलटला आता जी गरज होती ती तिथे मिळाली नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. पण बघा, आलेल्या माहितीनुसार आता सकाळी विमान निघले, आठ वाजून जे आहे ती साडेआठ वाजल्यानंतर एक भीषण अपघात झाला. अपघात झाल्यानंतर वेगळीच परिस्थिती बघायला मिळाली. बघा, पायलटचा आणि तिथे बऱ्याच वैमानिकांचा संपर्क सुरूच होता, एकमेकांशी ते बोलत होते, पण शेवटी त्यांचा संपर्कच तुटल्यासारखी परिस्थिती बघायला मिळाली. आणि ज्यावेळेस संपर्क तुटला त्याच्या काही मिनिटांनंतर भीषण अपघात झाला. पण अपघात होण्यापूर्वी पायलटचं त्यांचं बोलणं सुरूच होतं. बघा, पायलटने विमानाला पुन्हा एकदा रड जो रस्ता असतो, ज्या रस्त्यावर विमान उतरायचं असतं त्या रस्त्याजवळ विमान आणलंच होतं, पण रस्ता काही व्यवस्थित दिसत नसल्यामुळे तिथून त्यांनी पुन्हा रिटर्न घेण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा एक चक्कर मारायला सुरुवात केली. पण तेथील आसपास जे गावकरी होते त्या गावकरी लगेच त्या ठिकाणी बघू लागले, कारण विमान आलं आणि लगेच रिटर्न ये असं कसं होऊ शकतं असं तो गावकऱ्यांना पण संशय येऊ लागला. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार विमानाचा आवाज देखील खूप वेगळाच होता, खूप मोठ्या प्रमाणात येत होता असं देखील बरेच जण म्हणू लागले. आणि जे विमान एकदम आकाशातून उंचमध्ये येणार होतं ते खूप खालून जायला सारखं दिसत होतं असं देखील गावातील नागरिक म्हणाले. पण बघा, ते विमान एक चक्कर मारून आले. एक चक्कर मारून आल्यानंतर पुन्हा त्यांनी जे आहे ते रस्त्यावरती लँडिंग करण्याचा प्रयत्न केला. आता त्यांनी लँडिंग करण्यासाठी सर्व काही करायला सुरुवात केली. जसं विमान त्यांनी खाली घ्यायला सुरुवात केलं तसं विमान आकाशामध्येच एकदा भिंगल्याचं बघायला मिळालं. एकदा फिरल्यानंतर पुन्हा ते विमान एकदम वेगवान गतीने खाली येऊ लागलं. खाली आल्यानंतर त्यांनी जे आहे ते रनवेवरती येण्याऐवजी रनवेवरून जाण्याऐवजी त्याचा भीषण अपघात झाला. बघा, अपघात झाल्यानंतर तेथील गावकरी लोक डायरेक्ट आश्चर्यचकित झाले. त्यांना वाटलं की नेमका एवढा मोठा आवाज कसं काय झाला, आवाज होण्याचं नेमकं कारण काय आहे. मग ते त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना डायरेक्ट विमान दिसलं, पण त्यांना हे माहिती नव्हतं की त्यामध्ये अजित दादा होते. पण त्यांना लगेच पुन्हा काही तासानंतर, काही वेळानंतर, म्हणजे काहींना लवकर कळालं, काहींना उशिरा कळालं आणि ते ते कळाल्यानंतर सर्वांना सांगण्यात आलं की हे तर अजित दादा आहेत, अजित दादांचं हे विमान आहे. मग ते ते लगेच तपासणी वगैरे सर्व काही सुरू झालं. पण बघा गावकरी नागरिक लगेच जवळ गेले नाही, कारण की त्या ठिकाणी थोडासा आवाज तर झालता, पण बरेच जण म्हणू लागले की एक स्फोट देखील होऊ शकतो, म्हणजेच की त्या ठिकाणी डिझेल वगैरे जास्त असल्यामुळे विमानाचा दुसरा स्फोट होऊ शकतो, त्यामुळे नागरिक जास्त जवळ गेले नाही. पण त्या ठिकाणी जवळ न गेल्याचाच फायदा झाला. लगेच दोन मिनिटात अजून एक भयानक असा मोठा स्फोट झाल्याची माहिती मिळालेली आहे. बघा म्हणजेच की एक मोठा भयानक असा स्फोट झाला आणि त्याच ठिकाणी सर्वांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पण मिळू लागलेली आहे. म्हणजेच की सर्वात भीषण अपघात हा मानला जात आहे. सर्वात भीषण अपघात असून सर्वात धक्कादायक चित्र हे आपल्याला अपघाताचं बघायला मिळालेलं आहे. आणि बारामती या ठिकाणी ही अशी भीषण घटना घडल्याने पूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. पूर्ण महाराष्ट्र सध्या स्थितीला दुःखामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. पण बघा त्याची काही कारणे समोर येऊ लागलेली आहेत. कसं झालं, काय झालं, आता ते देखील आपण पाहूयात. बघा आता आलेल्या माहितीनुसार सर्व माहिती या ठिकाणी समोर येऊ लागलेली आहे. सर्व माहिती आता समोर आलेल्या असून सर्वांच्या नजरा या ठिकाणी लागल्या आहेत. बघा आता सध्या स्थितीला पायलटचं आणि जे वैमानिक लोक देखील असतात त्यांच्याशी सर्वांचं बोलणं सुरू होतं. पण बघा शेवटी पायलटचं त्यांचं बोलणं देखील बंद झालं. बंद झाल्यानंतर लगेच आठ वाजून चौवेचाळीस मिनिटाच्या आसपास मोठा स्फोट झाला आणि लगेच जे ऑफिसमध्ये बसलेले लोक असतात, जे विमानतळावरील लोक असतात, त्यांना लगेच हा आवाज आल्याचं दिसून आलं आणि त्यांना समजलं की विमानाचा मोठा अपघात झाला आहे. मग सर्वजण येऊन बघतायत तर काय खरंच विमानाचा मोठा अपघात झालेला होता. विमानाचा एवढा भीषण अपघात होता की सर्व ते ठिकाणचा परिसर एकदम जे आहे ते आवाजाने हादरलेला होता असं बरेच जण लोक म्हणू लागलेले आहेत. म्हणजे बघा एवढी भीषण अपघाताची परिस्थिती, विमानाची परिस्थिती ही दिसून आलेली होती. पण बघा आलेल्या माहितीनुसार आता ब्लॅक बॉक्स आहे तो लवकर जो मिळत नसतो तो आता मिळालेला असून त्या ब्लॅक बॉक्समध्ये सर्व काय आता मिळण्याची शक्यता आहे. अपघात कसा झाला, महत्त्वाचं कारण कोणतं होतं, का विमानामध्ये काही गडबड होती, काही बिघाड थोडाफार इकडे तिकडे झालता का, पायलटकडून काय झालतं का, पायलटचं इकडे तिकडे काय बोलणं असायचं का, याबाबतची पण आणि त्यांचे शेवटचे रेकॉर्डिंग आवाज देखील समोर येण्याची शक्यता आहे. आता ती माहिती जशी समोर येईल तसं सर्व समजणारच आहे. पण बघा पायलट मेडे मेडे म्हणून आता त्या ठिकाणी ओरडत होता, म्हणजेच की त्याच ठिकाणी त्यांना सांगायचं होतं की विमानामध्ये काहीतरी गोळ आहे, काहीतरी व्यवस्थित आम्हाला दिसत नाही, असा एक त्यांचा सांगण्याचा उद्देश असल्याची माहिती समोर येत आहे. पण बघा एक छोटीशी घटना आता जी होईल होईल असं म्हणजेच की पायलटला वाटत होतं की थोडंफार इकडे तिकडे जाईल पण विमान लँडिंग आता जे आहे ते काही छोट्या कारणामुळे जरी थोडं काही झालं असलं तरी ते लँडिंग व्यवस्थित होईल असं वाटत होतं. पण शेवटच्या वेळेस काहीच झालं नाही. शेवटच्या वेळेस मोठं अपयश बघायला मिळालं आणि डायरेक्ट विमान जे आहे ती कंट्रोल रूमच्या बाहेर गेल्याचीच परिस्थिती बघायला मिळाली. जे विमान कंट्रोलमध्ये पायलटचे असतं ते विमान कंट्रोलमध्ये राहिलंच नाही आणि भीषण अपघात झाला. बघा आता महत्त्वाची दोन कारणे यामध्ये सांगण्यात आलेली आहेत. नेमकी कोणती कारणे आहेत ती देखील या ठिकाणी आपण पाहूयात. बघा आता पहिलं कारण म्हणजेच की जे विमानाचं विमानतळ आहे ते एकदम सरळ आहे. म्हणजेच की आता जर आपण विचार केला तर विमानतळ हे आता जमिनीच्या बाजूनेच आणि जमिनीच्याच उंचीने असायला पाहिजे, पण ते विमानतळ जमिनीपेक्षा खूपच वरती उंचावरती असल्याची माहिती आहे आणि त्याच्या खाली पंधरा ते वीस फूट जमीन आणि खड्डा असल्याचं बघायला मिळालं. मग जे विमान त्या विमानतळावरील रोडवरती यायला पाहिजे ते रोडवरती न येता त्या खड्ड्यामध्ये गेलं आणि खड्ड्यात गेल्यानंतर खूप मोठ्या जोराने वेगवान गतीने ते खाली असल्या आल्यामुळे आणि तो खड्डा देखील रो रस्त्याच्या खाली असल्यामुळे डायरेक्ट मोठा अपघात झाल्याची पण माहिती समोर येत आहे. बघा आलेल्या माहितीनुसार जो रनवे आहे तो रनवे काय एकदम व्यवस्थित असं जमिनीच्या बाजूने सरळीने नव्हता आणि तो रनवे जमिनीच्या एकदम वरती होता आणि बाजूची जमीन एकदम खाली होती. म्हणजे इकडे तिकडे जरी थोडं काही झालं तरी विमान सहज खाली जाऊ शकत होता. अशा प्रकारचाच तो रनवे असल्याचं दिसून आलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचा भीषण अपघात झाल्याचं बरेच जण म्हणू लागलेले आहे. त्यानंतर रनवेवरती लाईट वगैरेची सुविधा कमी असल्याचं कारण काही जणांकडून सांगण्यात आलेलं आहे, कारण की तो रनवे जास्त काही व्यवस्थित ओळखू येत नव्हता. जरी थोडं काही धोका आलं तरी अडचण येत होती म्हटल्यावर रनवे थोडासा व्यवस्थित नसला बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. तर आता नवीन काय अपडेट आली तर ती माहिती देखील आपण लवकरच देऊ. अशाच व्हिडिओसाठी आता तुम्ही जे आहे ते आपल्या चॅनलवरती अपडेट राहू शकता. बघा अशा प्रकारची ही भयानक आणि वेगळीच घटना महाराष्ट्रात घडली आणि सर्वात मोठं दुःख हे महाराष्ट्राला बघायला मिळालं. पण बघा ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून अजून बरीच माहिती समोर येणार आहे. अजून काय काय सत्य आहे, काय घटना कशी घडली, अजून बरीच माहिती समोर आल्यानंतर ही माहिती आपल्या चॅनलवरती आपण देण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी आता आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहा, कारण की जो ब्लॅक बॉक्स असतो त्यामध्ये बरीच माहिती मिळत असते आणि नेमकी काय माहिती मिळेल ती आपण लगेच या चॅनलवरती देऊन टाकूया. तोपर्यंत धन्यवाद.